खाली बसा, खाली बसा. मार्ग निघणार आहे, खाली बसा प्लीज, हात जोडून सांगतो. खाली बसल्याशिवाय मार्ग निघणार नाही. आपली युनिटी चुकत्या, युनिटी चुकत्या आपली, खाली बसा. अहो, तुम्ही खाली साहेब, साहेबांपेक्षा आपण मोठा आहात का? 2 मिनिटं खाली बसा, विनंती आहे माझी. बसा हो, यो कोपरा बसा. काय बसायचं, काय लागणार आहे? मी पण खाली बसणार आहे. बसा खाली. बसा सगळे. सगळे खाली बसा. कोपरा. बसा, बसा. हे पाठीमागचा कोपरा खाली बसा. पाठीमागचा कोपरा खाली बसा.
सध्या आपण कोळ्यात आहे आणि कोळ्यात पाहू शकता.
सगळ्या गोष्टी मार्ग निघत नसतो, खाली बसा.
ए बाय, माहित आहे मला तलवारीचे वार आहेत, तलवारीचे वार आहेत, माहित आहे. पोलीस स्टेशनचे डीवायएसपी, डीवायएसपी साहेब.
अहो, त्यांना सूचना
ए, शांत बसा. तुमच्या सकाळपासून या गावामध्ये जे कोण पोलीस स्टाफ होता त्यांना आणि आज दिवसभरात पोलिसांनी त्या गुन्हेगाराला जर पकडलं नाही तर उद्या त्याला पूर्ण सांगोला बंद असेल. तलवारीची मस्ती या तालुक्यात ही चालू देणार आहे. त्याच्यामुळे पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी जर आज पकडलं नाही तर उद्या त्याला बंद सांगोला. ए, बसा, बसा. अहो, तलवारीची वार आहेत, मलाही माहित आहे, बसा बसा. आणि विशेष करून आमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज मिळालेला आहे. पोलीस साहेब, तुमच्या अधिकाऱ्यांनी गुलाल पडलेल्या लोकांना मारहाण केलेली आहे, मारहाण केलेली आहे. ए, बसा खाली. बसा खाली.
पोलीस प्रशासन हाय हाय, पोलीस प्रशासन हाय हाय.
त्याच्यामुळे काय पोलीस फोर्स मागवायचं ती मागवून घ्या, नसेल तर हा शांत तालुका आहे, चुकीचं वळण लावायला तुम्ही भाग पाडता. पोलिसांच्या सकाळी कोण इथे ड्युटी करत होते? त्यांच्या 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 डोळ्यासमोर माझ्या कार्यकर्त्याला मारण्याचं धाडस इथल्या गावगुंडांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आजचा वेळ आहे, त्या गावगुंडांना पकडा, नसेल तर उद्या त्याला तुम्हाला जास्तीचा त्रास न होईल. आणि कुणीही उठू नका, बसा बरं खाली, चला बसा.
एक मिनिट मागं जा, पुढे तर जा, मला मागं सर.
मी आलोय ना, तुम्ही शांत शांत. बघा, लवकरात लवकर तुम्ही त्या गावगुंडांना पकडा, नसेल तर तालुका इथे येऊन बसेल, तुम्हाला त्रास होईल. माझी कळकळीची विनंती आहे, अजिबात मी तुमच्यासारख्या लोकांना त्रास द्यायची माझी इच्छा नाही. गावगुंडांनी जी माझ्या कार्यकर्त्याला तुमच्या पोलीसच्या अधिकाऱ्यांच्या समोर मारहाण केलेली आहे, ही गोष्ट 100% अत्यंत चुकीची आहे. महिलांना सुद्धा मारलेला आहे, महिलांना सुद्धा मारलेला आहे.
पोलीस प्रशासन हाय हाय, पोलीस प्रशासन हाय हाय.
त्याच्यामुळे तुमचा फोर्स तिथं वाया घालवू नका. कुठलीही व्यक्ती कायदा हातात घेणार नाही, त्याची जबाबदारी बाबासाहेब देशमुखची आहे. पण गावगुंडांना पकडणं तुमची जबाबदारी आहे. बघा, अजून तालुक्यात माहिती झालं नाही, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात इथं उभारून वेळ वाया घालवू नका. त्या गावगुंडांनी तलवारी उपसल्या ना, त्यांना पकडण्यासाठी तुम्ही अरे अरे बाबा,
साहेब निलंबित करा.
जाऊ दे रे. बघा, पोलीस अधिकाऱ्यांकडून महिलांनाही मारहाण झालेली असं या महिलांचं म्हणणं आहे.
दुकानात जाऊन पोलीस अधिकाऱ्यांनी महिलांना मारहाण केलेली आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे. त्याच्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, इथे वेळ वाया घालवू नका. या गावगुंडांनी या ठिकाणी येऊन दादागिरी केली, या गावगुंडांनी तलवारी उपसल्या, त्यांना पकडण्यासाठी तुमचा वेळ खर्ची घाला. ए, सगळ्यांनी बसा, उठू नका.
खाली बसा जरा, खाली सर्वांनी कृपया शांतता पाळा, खाली बसा. सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही खाली बसा. साहेब, महिला दुकानात बसलेल्या असताना
माईक बंद होईल आता, अजिबात कुणी बोलू नका. तुम्हाला जर न्याय हवा असेल तर इथं बसा. तुम्हाला वाटत असेल आपले अन्याय झालाय तर इथं शांततेत बसा. अजिबात कुणीही गोंधळ करू नका.
ए, येडा बेडा झाले जरा.
असेल ना, आपले अन्याय झालाय, अजिबात कोणी उठणार नाही, कोणी उठणार नाही, शांततेत बसा. कोणीही उठणार नाही, शांततेत बसा. ए बाळांनो, ए बसा बरं, बसा बसा काका, चला, अजिबात कोणी उठायचं नाही. ए सचिन, चल खाली बस, बसा, चला.